गाडीचे पंक्चर बघण्यासाठी व्यापारी खाली उतरला आणि 30 लाखांचा फटका बसला. चोरट्यांनी बॅग केली लंपास. नांदेड शहरातील जुना मोंढा भागात एका व्यापाऱ्याची तब्बल 30 लाख रुपये रोख रक्कम असलेली बॅग चोरट्यांनी लंपास केल्याची घटना रात्री 10च्या सुमारास घडली. या प्रकरणात पोलीस कसून तपास करत आहेत. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. जुना मोंढ्यातील तेलाचे व्यापारी विनायक पारसेवार हे रात्री आपले दुकान बंद करून जात होते. त्यांचे चारचाकी वाहन अचानक पंक्चर झाले. चोरट्यांनीच ही कार पंक्चर केली असावी असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. वाहन पंक्चर झाल्याने पारसेवार हे गाडीतून उतरले. हीच संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या कारमधील रोख रक्कम असलेली बॅग लंपास केली. दोघे चोरटे दुचाकीवरून पळून गेल्याची माहिती घटनास्थळावरून प्राप्त झाली आहे. प्राप्त माहितीनंतर पोलिसांची वेगवेगळी पथके रवाना झाली आहेत. सीसीटीव्हीच्या आधारेही चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. या प्रकरणात वजिराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्यासह नांदेड शहर उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने, वजिराबाद ठाण्याचे पोलीस निरीक्षक परमेश्वर कदम आदी पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले होते. या घटनेचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. त्याचवेळी व्यापाऱ्याकडील रकमेबाबतही माहिती घेतली जात आहे. व्यापाऱ्याने सांगितल्याप्रमाणे खरोखरच इतकी रक्कम होती का याबाबतही खात्री केली जात आहे. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. तसेच भीतीचे वातावरण पसरले आहे.
पारशेवार ऑइल शोरूम जुना मोंढा या ठिकाणी ट्रेडिंगचे शॉप आहे. त्या ठिकाणी त्यांचे मालक विनायक पारशेवार हे दिवसभराचा कारोबार आटोपून शॉपवरून घरी जाण्यासाठी त्यांच्या चारचाकी कारमधून निघालेले होते. त्यांच्यासोबत त्यांचा एक माणूस होता. दरम्यान निघाल्यानंतर एक 200 मीटर अंतर मोंढ्यामधून राऊंड मारून ते बॉम्बे वॉच सेंटरसमोर आले. त्यांच्या कारचं टायर पंक्चर झाल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर त्यांनी उतरून गाडीच्या डिक्कीमधून पंप काढला आणि ते हवा मारण्याचा प्रयत्न करत होते. त्या दरम्यानच्या कालावधीत त्यांची नजर चुकवून एका तरुणाने त्यांच्या गाडीत ठेवलेली रोख रक्कम अंदाजे म्हणजे 30 लाख रुपये ही बॅग त्याच्या गैरफायदा घेऊन त्यांनी घेऊन पळून गेला आणि त्याच्यासोबतचा जो होता काही अंतरावर थांबलेला होता, त्याच्या गाडीवर बसून हे पळून गेले. त्यांनी पाठलाग केला परंतु त्यांना ते शक्य झालं नाही. त्यानंतर तात्काळ घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आमचे जिल्ह्याचे SP साहेब अविनाश कुमार सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Gurav sir, DYSP Vyanjane sir, LCB PI, cyber PI व सर्व क्राईम ब्रँच आणि सर्व शहरातील आणि इतोरा डिव्हिजनच्या DBच्या टीम तात्काळ घटनास्थळी पोहोचून त्याचा इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक 495/25 303 235 BNS प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास माझ्याकडे आहे आणि वेगवेगळ्या टीम बनवून CCTV footage काही हस्तगत झाले आहेत, वेगवेगळ्या टीम बनवून त्या आधारावर त्याचा तपास चालू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nanded.